बघू शकतात आपण किती सुंदर हा प्रिन्सेस ब्लाऊज झालाय. तुम्ही चौतीस आणि पस्तीस चेस्टमध्ये हे ब्लाऊजवर कटिंग करू शकता. पुढे तुम्हाला मी पूर्ण कटिंग व्हिडिओ दाखवलाय, त्याच्या अगोदर मी तुम्हाला रिझल्ट दाखवते. खूप सुंदर हा ब्लाऊज आलाय. पाठीमागून सिंपल पद्धतीने गोल गळा आहे आणि आपण त्याला लेस लावली कस्टमरच्या आवडीनुसार. आणि याची फिटिंग पण पहा. आता ज्या वेळेस आपण ही फिटिंग कशी येते मी तुम्हाला दाखवण्यासाठी हा व्हिडिओ बनवते का ज्यावेळेस सुरुवात जर इथून केली आणि डायरेक्ट खाली जर घेतलं तर असा प्रॉब्लेम होऊ शकतो कमी जास्त. आता आप ही फिटिंग बघू शकतात कमी जास्त. आता इकडचा प्रॉब्लेम बघा, इथं अजिबात आला नाही, कारण मी फिटिंग करताना काय करते, अगोदर हे दोन्ही भाग जोडून घेते, शिलाई इथपर्यंत घेते आणि नंतर मग उरलेला भाग हा नंतर जोडते. तर ही एकदम बरोबर फिटिंग येते. मी याच्यावर नक्की व्हिडिओ अपलोड करणार आहे. आणि याची फिनिशिंग पाहू शकतात, खूप सुंदर हा ब्लाऊज आलाय. तर कंटिन्यू करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. काही डाऊट असेल तर कमेंट करा. नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण एक सोबत बघणार आहोत दोन ब्लाऊज कटिंग कसे करायचे. चौतीस आणि पस्तीसमध्ये तुम्ही एकच माप वापरून तुम्ही ब्लाऊज कटिंग करा. तर आपलं Blouse Finishing हे यूट्यूब चॅनल आहे आणि वंदना गायकवाड आपलं हे फेसबुक चॅनल आहे. तर दोन्ही चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला काही वाटलं डाऊट तर नक्कीच कमेंट करा. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. हा साडीतला ब्लाऊज पीस आहे, याच्यावर आपण ब्लाऊज शिवणार. तर आपण अस्तर घेतले, अस्तर जवळजवळ आपलं चेक करू. मी शक्यतो एक मीटर नव्वद घेते, कारण हा उरलेला होता, एवढा जेवढं उरलेलं होतं मी तेवढं घेतले. आता पस्तीस चेस्ट आहे तर जवळजवळ एक मीटर अस्तर आहे. तुम्ही नव्वद पंच्याण्णवमध्ये पण होऊ शकता. आता आपण काय करायचं आहे म्हणजे नव्वद इंचामध्ये पण होऊ शकते, कारण कस्टमरची बाही जास्त नाही, कटोरी ब्लाऊजला डबल कटोरी काढावी लागते म्हणून अस्तर जास्त घ्यावं लागतं. तर आपण बघूया, उंचीपासून सुरुवात करू. सगळ्यात अगोदर कस्टमरची जेवढी उंची असेल तेवढी आपल्याला उंची घ्यायची. उंची कस्टमरची तेरा इंच आहे तर आपण याच्यामध्ये चौदा इंच घेऊ. आता उंचीमध्ये बदल करू शकता, मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगते, कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उंची असते का तिथपासून आपल्याला ब्लाऊजला कटिंग करायला सुरुवात करावी लागते. उंची घेतली चौदा इंच, ब्लाऊज शिवून होणार तेरा इंचाचा. साडेपाच इंच आपण मोंढ्यासाठी घेतले. तसंच आपण साडेपाच इंच सॉरी हे आपण शोल्डर घेतले साडेपाच, मोंढ्यासाठी पण आपल्याला साडेपाच इंचच घ्यायचे. आता आपल्याला पस्तीसचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे, तर अशा पद्धतीने आपण काढायचा आहे.
आपण हा प्रिन्सेस ब्लाऊज कट करतोय. जवळजवळ नऊ इंचाला एक लाईन कमी, तर आपण एक म्हणजे आपण नऊ इंचच धरू, जवळजवळ दोन इंच आपण शिलाई मार्जिन ठेवली. आता आपण कटोरी ब्लाऊजला पण दोन इंच दोन इंच शिलाई मार्जिन ठेवतोय. आणि आपण कुठलाही ब्लाऊज असू द्या, ड्रेस असू द्या, दीड किंवा दोन इंच हे कंपल्सरी माप आहे. तुम्हाला जसं ॲडजस्ट होईल त्यानुसार तुम्ही ठेवू शकता. अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी मी पाठीमागं घेतले, याने काय होतं मोंड्यामध्ये चून वगैरे पडत नाही आणि फिटिंगला व्यवस्थित येऊन जातं. दीड इंच आणि एक इंच आपण माप घेऊन याला गोल राऊंड देऊ. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा शेप खूप व्यवस्थित द्या, म्हणजे ब्लाऊज हा व्यवस्थित येऊन जाईल. सव्वा दोन इंच आपण गळा घेतलाय. आता वरती सव्वा दोन घेतलाय तर आपल्याला खाली अर्धा इंच त्याच्यामध्ये गळा घ्यायचा आहे. तर कस्टमरचा गळा आहे नऊ इंच, तर आपण साडेनऊ घेऊ. कारण काय होतं आपल्याला ज्यावेळेस समजा सव्वा सॉरी आपला गळा किती आलाय नऊ इंच, आपण त्याच्यामध्ये अर्धा इंच घेतले, जास्त साडेनऊ घेतले, अर्धा इंच शोल्डर मुडपण्यात जातं, त्याच्यासाठी आपण अर्धा इंच जास्त घेतले. आता इथं आलं किती सव्वा दोन इंच, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मिक्स करायचं आहे, म्हणजे आपलं माप एकदम परफेक्ट येऊन जातं आणि खूप सुंदर याचा गळा येऊन जातो. कस्टमरला गोल गळा लागत होता आणि थोडासा खालून ब्रॉड लागत होता, तर तुम्ही ह्या याच्यामध्ये ह्या मापामध्ये एक इंचापर्यंत तुम्ही देऊ शकतात, म्हणजे ब्लाऊज एकदम परफेक्ट आणि छान येऊन जातो. तर कस्टमरला उंची घेतल्याच्या नंतर आपल्याला पाहिजे कंबर किती घ्यायचे, अकरा इंच हा भाग आलाय पूर्ण माप आले, तर साडेदहावर आपण एक मार्किंग करू आणि तसंच आपण दीड इंचावर एक मार्किंग करू. ही झाली आपली फिटिंग शिलाई. आपण लाईन आखून घेतली बरोबर. आता आपल्याला याच्यामध्ये कटिंग करायची आहे. एकदम जसं आहे तसंच आपल्याला कटिंग करून घ्यायची, कुठेही बदल काही करायचा नाही. आता मी तुम्हाला फ्रंटमध्ये सांगते का आपल्याला बदल कशामध्ये करायचा आहे. कधी पण प्रेस करून घ्या ब्लाऊजला, म्हणजे व्यवस्थित कटिंग होऊन जाते, आपल्याला पण छान वाटतं. आता हा भाग आपण हा पीस मी जागेवर एक पलटी केला, बंद बाजूकडून पण आपण घेऊ शकतोय, पण आपल्याला हा कपडा पूर्ण यूज होईल अशा हिशोबाने मग आपण केलाय. आता एक इंच आपण एक लाईन आखून घेते, तर मला याच्यातली कड कुठेही घ्यायची नाही जी ब्लाऊज पीसाला आहे, तर त्याच्यासाठी मग मी ही लाईन हा सरळ आखून घेतली. आता आपल्याला ही लाईन सोडून द्यायची आणि ह्या लाईननुसार आपल्याला ब्लाऊज पीस ठेवून घ्यायचा आहे. बघू शकता आणि जसं आहे तसं आपल्याला मार्किंग करून घ्यायचे. अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज कटिंग केला तर एकदम ब्लाऊज परफेक्ट असा येऊन जातोय. भरपूर सारे बदल असतात ब्लाऊज कटिंगमध्ये, तुम्हाला कोणता सोपा वाटतो कमेंट करा. आता ही आपली मार्किंग शिलाई झाली, माझ्या लक्षात येते तर मी पॉईंट काढून घेतला. नंतर एक लाईन आखून घ्यायची आपल्याला, बघू शकतात. आता आपण सव्वा दोन गळा घेतलाय तर इथं पण आपल्याला सव्वा दोनच घ्यायचंय. आता आपण ह्या लाईनपासून सव्वा दोन गळा घेतलाय. फ्रंट गळा घ्या साडेसहा इंचाचा, बघू शकतात. वरती सव्वा दोन घेतलाय तर मी खाली अडीच इंच घेते, म्हणजे गोल आकार हा व्यवस्थित येण्यासाठी मी अडीच इंच घेतले. बऱ्याच जणांना एकदम गोल आकार हा गोल आकार हा आवडतो. आता कटिंग करताना व्यवस्थित त्याला गोल आकार येऊन जाईल. आता आपल्याला काय करायचंय, वरून आपल्याला आता आपल्याला हा बिना बेल्टचा घ्यायचा आहे. आपल्याला टक्स उंची घ्यायची दहा इंचावर, म्हणजे ती टक्स उंची हा साडेनऊ वर येऊन जाते, कारण वरती आपला अर्धा इंच मुडपणात जातो, बरोबर. आता आपल्याला काय करायचंय, एक इंच कंपल्सरी जास्तच घ्यायचंय. ज्यावेळेस आपण कटिंग करतो तर प्रिन्सेससाठी एक इंच जास्त घ्या, कटोरीसाठी अर्धा इंच जास्त घ्या. आता मी प्रिन्सेसच दाखवते तर एकच इंच जास्त घ्या, बरोबर. आता इथं आलंय आपलं तीन इंच. आता मार्किंग तुम्ही दोन्ही लाईनला केली तरी पण चालते. आता असं काही नाही हा पॉईंट इथं आलाय म्हणून मग आपली लाईन हुकती, तर त्याच्याचनुसार आपण असं जरी सरळ लाईन घेतली तरी चालते. इथपर्यंत आपल्याला ही लाईन घ्यायची, बरोबर. आता आपल्याला हा पस्तीस चेस्टमध्ये ब्लाऊज आहे तर आपल्याला अडीच इंचाचा आपण टक्स घ्यायचा आहे किंवा आपण तीन इंचाचा जरी घेतला तरी चालतोय. शक्यतो अडीच इंचाचाच घ्या, जास्त पण घेऊ नका. पस्तीस चेस्ट म्हणजे जास्त पण नाही, मापात आहे. तर मग आपल्याला काय करायचंय, अडीच इंच जर बोललं तर सव्वा इंच ह्या बाजूने येते, सव्वा इंच ह्या बाजूने येते, बघू शकतात. नंतर आपण काय करणार, ही लाईन सरळ आपण ह्या पॉइंटकडे तिरकी घ्यायची, म्हणजे आपण जसं वन टक्स घेतोय त्यानुसार, बरोबर. अशा पद्धतीने हा टक्स आला. आता आपल्याला ह्या लाईनपासून इथपर्यंत आपल्याला जॉईन करायचं. आता हा एक इंच आपण जास्त का घेतला, माझ्या मी हर एक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे का ज्यावेळेस आपण हा प्रिन्सेस कट जोडतो त्यावेळेला कपडा कमी पडतो उंचीला पुढच्या भागासाठी, त्याच्यासाठी आपण हा एक इंच जास्त घेतला. आता ह्या लाईनपासून आपल्याला ही जी आपण लाईन आखून घेतली. तर ह्या कोपऱ्यापर्यंत आपल्याला जास्त घ्यायचं आहे. आता हे एक इंच जास्त कशासाठी घेतलं, कारण आपण एक इंच टक्स ह्या बाजूने घेतलाय, बरोबर. आपल्या समजा गळ्याकडच्या बाजूने घेतलाय, फिटिंगकडच्या बाजूने हा टक्स आला. तर गळ्याकडच्या बाजूने जो टक्स आलाय ते भरून काढण्यासाठी आपण हा एक इंचाचा वापर केलाय. मग तो वापर कुठपर्यंत केला, फक्त आपण हा बॉक्स यूज केला. आता ह्या बॉक्सपासून आपल्याला तिरकी आपल्याला लाईन घ्यायची. आता वरती आपण हा तिरका वापर केला ह्या मापाचा, बघू शकतात. हे माप आपल्या काही कामाचं नाही, तर आपल्याला आता कटिंगवर लक्ष द्यायचं आहे, बरोबर. आता आपल्याला काय करायचंय, अर्धा इंच आपण खाली येऊन आपल्याला फ्रंटला आकार द्यायचा आहे. आपला हा आकार राहून गेलेला, जो आपला मोंढ्याचा आकार असेल, बरोबर. आता आपल्याला काय करायचंय, याला आकार देऊन घ्या, प्रिन्सेसला आकार द्या, तुम्हाला जसा आकार देता येईल त्यानुसार द्या. अशा पद्धतीने आपण याला आकार देऊन घेतला. किती सिंपल पद्धत आहे प्रिन्सेस ब्लाऊज कट करण्याची. तुम्ही साईज कोणती पण असू द्या, फक्त छोटे छोटे टेक्निक आहेत का ते तुम्हाला त्याच्यात बदल करायचा आहे, बाकी काहीच बदल करायचा नाही. आता आपण याची कटिंग करू. आता मी तुम्हाला कटिंग पण दाखवते का कशा पद्धतीने आपण कटिंग करतोय. नीट लक्ष देऊन बघा, चुकीची कटिंग करू नका, पूर्ण ब्लाऊजचा प्रॉब्लेम येऊन जाईल. आपण अगोदर बाहेरचा भाग पूर्ण हा कट केला, नंतर आपण आतमध्ये येऊ. आता हा टक्स पण आपल्याला काढून टाकायचा आहे. साडेपाच माप हे एकदम परफेक्ट आहे, अजिबात शोल्डर गळत नाही. आपण जर पावणे सहा सहा इंच घेतलं तर याला नक्कीच प्रॉब्लेम येऊन जातो. तर आपण किती दोन माप एक खटी कटिंग करू शकतो, चौतीस किंवा पस्तीस, चौतीस पस्तीस दोन साईज, दोन साईज आपण याच्यामध्ये कटिंग करू शकतो. तर पाहू शकता त्याची कटिंग कशी झाली. आता आपण बाही कटिंग पण लगेच दाखवू, वेळ न घालवता. तर सगळ्यात अगोदर आपल्याला मोंढा चेक करायचा आहे किती बसतोय. आता मोंढा चेक करायचा म्हटल्याच्या नंतर मी तुम्हाला सोपी पद्धत सांगते. आता जवळजवळ आठ इंचाचं माप आले, म्हणजे आपल्याला घडी साडेनऊची लागते.
आता हा माझ्याकडे उरलेला कपडा होता, आपल्याला जॉईंट द्यायची गरज पडणार नाही. जेवढी बाही आहे त्याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, उंची घ्यायची. अगोदर आपण बाही बघू कस्टमरची किती आहे. तर सगळ्यात अगोदर आपण उंची चेक करून घ्यायची. एक मिनिट. बाही आहे कस्टमरची पाच इंच, तर आपल्याला सहा इंचावर म्हणजे हे बरोबर पुरते. आता घडी किती आहे कस्टमरची, साडेनऊ इंच. समजा आपल्याला साडेनऊ, नंतर आपण ही घडी परत एकदा पलटी करू, म्हणजे आपले दोन्ही लेअर याच्यामध्ये निघून जातील, बरोबर. आता आपण चार फोल्डमध्ये केली म्हणजे आपल्याला बाहीला जॉईंट द्यायची गरज पडणार नाही. आता आपण बाहीकडे वळूया. बाही आहे पाच इंचाची, तर आपण सहा इंचावर मार्किंग करायची, कारण आपल्याला एक इंच अस्तरमध्ये जास्त घ्यावं लागतं. हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितले. तसंच आपण घडी आली आठ इंचाची, तर घडीवर आपण एक मार्किंग केली. मार्किंग केल्याच्या नंतर मी एक लाईन आखून घेतली. लाईन आखून घेतल्याच्या नंतर तीन इंचावर मी खाली आले. अडीच पावणे तीन, तीन इंच परफेक्ट आहे, काही हरकत नाही. आता आपल्याला दंडघेर पाहायचा आहे, तर दंडघेर आहे कस्टमरचा सहा इंच. हा सहा इंचावर आपण एक मार्किंग करायची. हा आपला दंडघेर झाला फिक्समध्ये आणि दोन इंच आपला शिलाई मार्जिन ठेवली. आता ही शिलाई मार्जिन जी आली ती आपल्याला एक्स्ट्रा जी मार्जिन आहे त्याला आपल्याला जॉईन करायची आणि ही लाईन याला, ही फिटिंग लाईन आहे तर हे घडीला जॉईन करायची. आता आकार देताना बऱ्याच जणांना लक्षात येत नाही कशा पद्धतीने द्यावा, तर दोन इंचापासून धरा, अंदाज धरा आणि त्याच्यानंतर मग आपण याला आकार द्यायला सुरुवात करा. बघू शकतात आपण किती सविस्तर बाहीची कटिंग केली. कोणतीही साईज असू द्या, घडी चेक करा अगोदर आपल्याला कितीची लागते आणि त्याच्यानंतर मापं टाकायला सुरुवात करा. अशाच पद्धतीने कटिंग करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता व्हिडिओ जास्तच मोठा होईल त्याच्यासाठी मी तुम्हाला मेन फॅब्रिक कट करून नाही दाखवीत, पण भरपूर सारे व्हिडिओ आहेत का कशा पद्धतीने आपण कटिंग केली पाहिजे, तर मी ते दाखवलेलेच आहे. ज्यांनी पाहिले नसेल त्यांनी जाऊन बघा आणि सुंदर पद्धतीने कटिंग करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब. पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.